मी बाबाराव मुसळे, सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी आज एक नवीन व्हिडिओ तयार करत आहे. मित्रांनो, दर धुळोवाडीला आम्ही तीन मित्र, वाशिमचे पांडुरंग मोरे कथाकार, राजेश ठवकर कथाकार कथाकथनकार आणि मी कुठल्या तरी एखाद्या ठिकाणी, ते नैसर्गिक असेल किंवा धार्मिक असेल, अशा ठिकाणी आम्ही येतो आणि काही काळ घालवतो. आज आम्ही फाळेगाव देशमुख, तालुका जिल्हा हिंगोली इथल्या या पाळेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहोत. इथं जे जुनं मंदिर आहे ते एका टेकडीच्या कड्यावर वसलेलं आहे. तसं टेकडी म्हणण्यापेक्षा हा पठाराचा भाग आहे. पठाराच्या कड्यावर वसलेला आहे. माझ्या डाव्या बाजूला एक खोल अशी दरी असल्यासारखी आहे, शंभर फूट खोलीची. हे हेमाडपंथी स्वरूपाचं मंदिर, दगड दगडी बांधकाम असणारं. या मंदिराचं वैशिष्ट्य आहे की यांची जी जे दरवाजे ते फारसे उंच नसतात आणि आतलं हे सभागृह, या सभागृहाचं काम कशा पद्धतीचं हे आपल्या लक्षात येईल की हे जे स्तंभ आहेत, खांब आहेत, ह्या खांब खांबावर काही नक्षीसुद्धा काढलेले आहेत आणि वर ज्याला नाटी म्हणतो आपण किंवा छताचा भाग असेल तर हा सगळा दगडापासूनच तयार झालेला आहे. नैसर्गिक पद्धतीचं हे सगळं वाटते, कारण त्या काळात हा दगड आपल्या भागात उपलब्ध असावा म्हणून इथल्याच काही गोष्टी या मंडळींनी वापरल्या आहेत. आणि हे आता मुख्य मंदिराचं प्रवेशद्वार हे सुद्धा असं छोटंसंच आहे, पण तरी इतर मंदिरांच्यापेक्षा बरंच उंच दिसते, म्हणजे बरंच मोठं आहे. मी मंदिराच्या पायऱ्या उतरून खाली चाललो आहे आणि खाली आता आपल्याला पाहायला मिळते ती महादेवाची पिंड. ही जी पिंड आहे ही स्वयंभू अशी पिंड आहे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. या पिंडीच्या बाबतीत काही आख्यायिका सांगितल्या जातात. ही स्वयंभू अशी पिंड जमिनीतून वर आलेली आहे आणि तिच्या बाजूचा हा जो भाग आहे, साळुंकेचा हा भाग, हा नंतर भक्तांनी निर्माण केलेला आहे. म्हणजे हा हा लिंगाचा भाग आहे तो तेवढा जमिनीतून आलेला आहे असं त्यांचं म्हणणं. आणि हे लिंग असं साधारणतः लिंग हे कसे गोलाकार असतात, उंच असतात. इथे मात्र हे जमिनीला लागूनच असल्यासारखं लिंग आहे. या लिंगाच्या भोवतालून साळुंका आणि लिंग याच्यामध्ये ही खोल नाली असल्यासारखी, आणि या नालीत इथल्या काही भक्तमंडळींचं म्हणणं आहे की कायमस्वरूपी पाणी राहते राहते. त्यांच्या म्हणण्यानुसार इथे काहीतरी खोल असं विवर असल्यासारखं आहे की ज्याच्यामध्ये साधारणतः एक सुंब, सुंब म्हणजे शंभर वाव, वाव हा साधारणतः सहा फुटाचा आहे आणि मग हे जे सुंब आहे ते सहाशे फुटाचं होते. एवढी दोरी जरी सोडली तरी ती दोरी शेवटच्या खालच्या पाण्यापर्यंत जात होती, म्हणजे इतकं हे खोल आहे. पण आता ते तसं राहिलेलं नाही. पण जमिनीतूनच इथे पाणी येत राहते आणि या पिंडीभोवतालचा हा जो गोलाकार असा खोल भाग आहे त्याच्यामध्ये वाहत राहते. त्यातही आणखी एक असं कळलं की बाबा जेव्हा काही कमी जास्त म्हणजे ज्याच्यामुळे बाट वगैरे आपण म्हणतो असं जर काही प्रकार झाला कोणाकडून तर ही जी पिंडीच्या भोवतालची पाण्याची धार असते किंवा खालून येणारं जे पाणी असते ते येणं बंद होते. मग इथले जे कोणी पुजारी असतात त्यांच्या हे लक्षात येते आणि ते मग पंचामृतानं ही सगळी पिंड धुवून काढतात आणि पुन्हा मग ते पाणी पूर्ववत सुरू होते. अशा पद्धतीची लोकांची भावना आहे, श्रद्धा आहे. श्रद्धेला मोल नसते आणि ती अंधश्रद्धेमध्ये सुद्धा कधी परिवर्तित होते हेही आपल्याला सांगता येत नाही. म्हणजे असं म्हणा की श्रद्धा आणि अंधश्रद्धा ह्या एकमेकाची कुठं मिसळ झाली हे कळत नाही. हे नवीन पद्धतीचं काहीतरी मंदिर, खिडकी असं तयार केलेलं आहे. गणपती इथे आहेत आणि या बाजूला राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्ती बसवलेल्या आहेत. सुशोभीकरणही या मंदिराचं खूप झालेलं आहे, रंग दिलेला आहे, त्याच्यामुळे मूळ स्वरूप जे आहे ते याचं गेलेलं आहे. वास्तविक दगडी काम आहे तर दगडी स्वरूपातच ते फार छान वाटलं असतं, पण तसं काही इथे राहिलेलं नाही. असो, भक्तांच्या ज्या इच्छा असतात ते काळानुरूप ते समजा अशा ठिकाणी फलद्रूप करत असतात. इथे समोर एक ओटा आहे, हा नंदीचा ओटा.
आणि नंदी हे वैशिष्ट्य असते, महादेवाच्या पुढे नंदी असतोच. इथे एक बाजूला पिंपळ आहे. हा पिंपळ फार जुना पुरातन म्हणजे या मंदिराच्या काळातलाच आहे. आणि असं सांगतात की फार पूर्वीच्या काळी ही जी पिंड होती, लिंग होतं, त्या लिंगाच्या भोवती या पिंपळाच्या मुळ्या ह्या फिरत असत, म्हणजे असत असत दिसत असत.